sangamner तालुक्याच्या पठार भागातील घारगाव येथील स्मशानभूमी परिसरातील पाण्यावर 50 ते 52 वर्षीय इसमाचा मृतदेह मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी पाण्यावर तरंगताना आढळून आलाय. घारगाव येथील रहिवासी साहेबराव पांडुरंग आहेर हे रविवार दिनांक 25 फेब्रुवारीपासून बेपत्ता असल्याचे बोलले जात होते. आज मंगळवार दिनांक 27 फेब्रुवारी रोजी सकाळी काही नागरिकांनी स्मशानभूमी परिसरात गेले असता नदीपात्रालगत कपडे आढळले व आहेर यांचा मृतदेह पाण्यावर तरंगताना आढळला. यावेळी नागरिकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. घटनेची माहिती समजताच police constable Mahadev Hande, home guard Mohammed Sayyad यांनी घटनास्थळी धाव घेत पंचनामा केला व मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी संगमनेर येथील कुटीर रुग्णालयात पाठविण्यात आला आहे. दरम्यान सर्वसामान्य कुटुंबातील साहेबराव आहेर यांच्या निधनाचे वृत्त समजताच घारगाव परिसरातून हळहळ व्यक्त केली जात आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.